नीलमनगरचा श्री वेद गणपती येथे गुरुवारी सायंकाळी निळकंठेश्वर ढोल पथक यांचं सादरीकरण मोठ्या जल्लोषात करण्यात आलं. श्री वेद गणपती येथे दरवर्षी गणेशोत्सवांमध्ये विविध उपक्रम राबवले जातात, तर गुरुवारी सायंकाळी निळकंठेश्वर ढोल पथकचा आवाज नीलमनगरमध्ये घुमला आहे. आणि मंडळाच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते पूजन संपन्न झाले आहे. सहकारी वकील संतोष न्हवाकर, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, मनीष देशमुख, चेतन गायकवाड, धर्मरक्षक अंबादास गोरंटला, आनंद मुसळे, रवी कोटमले, वृषाली चालुक्या, योगेश कुरे यांच्या शुभ हस्ते श्री गणरायाची आरती करण्यात आली. श्री वेद गणपती नवदीप सांस्कृतिक व क्रीडा मंडळ गेल्या 32 वर्षापासून नीलमनगर गणेशोत्सव सांस्कृतिक पद्धतीने सर्व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडत आहे. यापुढेही असे अनेक धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जातील असे मंडळाच्या वतीने सांगण्यात आले. हे सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे संस्थापक श्रीनिवास मैले, अध्यक्ष नागार्जुन राऊल आणि मंडळाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
येत असतो. दरवर्षी मला आवर्जून बोलवतात आणि अतिशय प्रसन्न वातावरणात पूजा होते. पूजेची पद्धत गुरुजींची खूप चांगली आहे आणि त्यामुळे मनाला एक चांगली प्रसन्नता लाभते आणि एक सकारात्मक ऊर्जा मी दरवर्षी इथून घेऊन जातो. आणि आपल्या मंडळाकडून जे काही सामाजिक कार्य राबवले जातात ते हे होत आहेत आणि कुठल्याही सामाजिक कार्यासाठी सुद्धा माझ्याकडून काही मदत लागल्यास तर मला अवश्य सांगावं, सेवा करण्याची संधी द्यावी. मला इथे बोलून आपण जो काही माझा उचित सन्मान केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
मान सन्मान दिला त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
इथं आलो त्यावेळेस पाऊस चालू होता. एवढा पाऊस होता की जवळपास एक तासभर आम्ही इथं थांबलो होतो. आणि आत्ताच येताना आठवण झाली की आरती आपल्या बालाजींच्या आवाजातली आरती ऐकायला मिळाली, तर अतिशय चांगल्या वातावरणात इथं आरती होती. हे होत असताना आपण सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करत असताना आपण हा उत्सव सार्वजनिकरित्या का साजरा करतो? आपल्या प्रत्येकाच्या घरात गणपती बसतो, पण आपण सार्वजनिकरित्या एकत्रित येऊन का साजरा करतो? तर हिंदूंचं संघटन व्हावं, हिंदू एकत्रित यावा, यासाठी हा सार्वजनिकपणाने साजरा करणारा हा सण आहे. याच्यातनं आपण हिंदूंनी सर्व एकत्र येणं, कारण आज आपल्या समाजासमोरची सगळ्यात महत्त्वाची गरज कुठली असेल तर हिंदूंनी संघटित होणं आणि एकत्रित होणं. कारण देशभरातली परिस्थिती किंवा आज सोलापुरातली परिस्थिती बघितली की आता हा राजकारणाचा बोलायचा विषय नाही, पण लोकसभेचा ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशीचा जो आनंद उत्सव साजरा झाला त्या दिवशी कुठेही गुलाल उधळला गेला नाही, हिरवा रंग उधळला गेला. आणि आपल्याला जर पुन्हा हिरवा रंग उधळू द्यायचा नसेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्रित येणं गरजेचं आहे. आज मागच्या निवडणुकीत जर तुम्ही मतदान बघितलं, जिथं मुस्लिम भाग आहे तिथं 98% काँग्रेसला मतदान झालं. ज्या पद्धतीने मतदान होत आहे, ज्या दिशेने देश चाललाय आणि याच्या विरुद्ध आपण वागतोय की आपल्या मतदानाचा टक्का बघितला तर आपण 50%च्या पुढे जायला तयार नाही. हिंदू मतदान करायला बाहेर पडत नाही. जर आपण मतदान नाही केलं आणि आपल्या विचाराची माणसं निवडून नाही आली तर येणाऱ्या काळात गोष्टींना सामोरं जावं लागणार. ज्या औरंगजेबाने संभाजी महाराजांना मारलं त्याची आज या इथं आपण बघितलं की मागच्या वेळेस महाविकास आघाडी असताना त्याची पूजा केली जात होती औरंगजेबाची. अशा दिशेने आपल्याला देश जाऊ द्यायचा आहे का सगळ्यांना हिंदूंनी एकत्रित येऊन याला उत्तर द्यायचं ही ठरवायची वेळ आता आहे. म्हणून हा गणपती जरी 10 दिवसाचा असला, हा उत्सव जरी 10 दिवसाचा असला तरी हिंदूंनी कायमस्वरूपी संघटित होणं आणि एकत्रित येणं ही काळाची गरज आहे.
म्हणजे हे उत्सव जे आपल्या संस्कृतीत आलेत, हे कशासाठी आलेत याचा विचार करा. आजचा समाजासमोरचं जे संकट आहे हे आत्ता तुम्ही डोळ्यासमोर घ्या. आज आपण इथं राहतोय, आपल्या इथं हा त्रास नाही, पण आपल्यापासून थोडं पुढे गेलं तर काय त्रास आहे तुम्ही बघताय. आज सोलापूर शहरातली परिस्थिती बघा. तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती, हे 10 दिवस जरी संपले तरी आठवड्यातनं एक दिवस आपण कुठल्या तरी मंदिरात एकत्र येणं आणि आपल्या समाजाच्या आपल्या धर्माबद्दलच्या विचारासाठी आपण एकत्रित येणं गरजेचं आहे. तर मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की हे 10 दिवस संपल्यानंतरही आठवड्यातनं आपण एकत्र यावं. आपल्यातले जे काही मतभेद असतील ते बाजूला ठेवा, पण हिंदू म्हणून एकत्र या, एवढीच आपल्या सगळ्यांना आज विनंती करतो आणि दोन शब्द थांबवतो.
मला दरवर्षाचा येऊन मला इथं संधी देता, त्यासाठी मंडळाचा मी आभार व्यक्त करतो.
नवदीप सांस्कृतिक वेद मंडळ यांनी आज मला इथे बोलवले, त्याच्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक धन्यवाद. तुमच्या गर्दीवरूनच मला कळत आहे की किती वर्षापासून तुम्ही या गणपतीला मानताय किंवा तुमचं मंडळ किती चांगलं काम करतंय. मला यांनी योगेशनी सांगितलं होतं तेव्हा मी विचार केला की बाबा हा असेल छोटंसं मंडळ असेल काय नाही, पण नाही, ते गर्दी बघून दिसते भरपूर मोठं मंडळ आहे तुमचं आणि तसंच कामही तुमचं चांगलं आहे. हा? आणि एक चांगली म्हणजे मी आता इतक्या सगळ्या मंडळांमध्ये गेली आहे, त्यातलं एक म्हणजे मला आवडणारी गोष्ट म्हणजे कुठेतरी तुमचं इथलं सगळी माहिती मला एक महिला देते. अनिताला तुम्ही रेप्रेझेंट करायला लावताय, ही खूप चांगली गोष्ट आहे. तू खूप चांगलं काम करतीये. प्रोफेशनल अँकर अजून जास्त चांगलं झालं. पण नाही, असंच काम करत राहा. कधी काही असेल तर आम्ही इथे आहोत. आमचा पूर्ण युवा मोर्चा इथे आहे. सुनील पण आलेले आहेत. आमचे सुनील अण्णा युवा मोर्चामध्ये आता परत ऍक्टिव्ह झालेले आहेत. नागेश पण आहे. कधीही काही असेल तर आम्हाला कधीही तुम्ही कॉल करा. तुमच्यासाठी युवा मोर्चा इथे कधीही हजर राहील. आणि पुढच्या वेळेस जेव्हा येईल तेव्हा अजून जास्त महिलांना घेऊन या. आता तुम्ही म्हणली आरती, मग तुमच्या मंडळामध्ये फार कलागुणांनी संपन्न सगळी लोक आहेत. म्हणजे महिला अँकरिंग करते, आरती स्वतः म्हणतात, सगळ्यांचे आवाज इतके सुंदर आहेत. तर चांगलं आहे, मला छान वाटलं इथे येऊन. पूजा चांगली झाली. अशीच तुमच्या मंडळाची प्रगती होत राहावी ही श्रीचरणी माझी आजची प्रार्थना राहील. धन्यवाद.
नीलमनगर भागातील श्री वेदगणपती सेवाभावी संस्था नवदीप सांस्कृतिक व क्रीडा मंडळची श्री गणरायाची मूर्ती प्रतिष्ठापना वाजत गाजत संपन्न झाली. श्री वेद गणपती पहिला नीलमनगरमध्ये सकाळी 8 वाजता प्रतिष्ठापना करण्यात आली. त्याआधी मंडळाच्या पदाधिकारी यांच्या हस्ते गणरायाची आरती करून मिरवणूक गांधीनगर, अक्कलकोट रोड, नीलमनगर भागातून काढण्यात आली. तदनंतर मंडळाचे अध्यक्ष नागार्जुन राऊल परिवार यांच्या हस्ते श्री वेद गणपतीची पूजा करण्यात आली आणि वन्नम परिवार, गुंडेटी परिवार, भीमनपल्ली परिवार, गौडा परिवार, पोबत्ती परिवार आणि मंडळाचे उपाध्यक्ष लोकेश चुटके परिवार यांच्या हस्ते पूजा संपन्न झाली.